आपण पाहत आहात Press Media News.
भारतानं ऑपरेशन सिंदूरमधून दहशतवादाला खतपाणी घालून पहलगाममध्ये रक्तपात करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून टाकले. त्यानंतर आता पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवर घेरण्यासाठी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारचं सर्वपक्षीय खासदारांचे सात शिष्टमंडळ परदेशात पाठवण्यात येणार आहे. खासदारांचं शिष्टमंडळ या महिन्याच्या अखेरीस जगातील प्रमुख देशांना, विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांना भेट देईल. तिथं ते ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरोधात लढण्यासाठी भारताचा दृष्टिकोन स्पष्ट करतील. खासदारांचे पथक ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं पाकिस्तान विरुद्ध का आणि कशी कारवाई केली हे स्पष्ट करेल. या शिष्टमंडळावरती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हल्लाबोल केलाय. हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार? आज माध्यमांशी बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले, या सगळ्या शिष्टमंडळात सगळ्या नंबरची एकची व्यक्ती कोण असेल तर ती शशी थरूरच आहे. त्यांनी युनायटेड नेशनमध्ये काम केलंय, उत्तम काम केलंय, पण आता हा विषय भाजपनं राजकीय केलाय. त्यांना प्रत्येक विषयाचं राजकारण करण्याची खाज आहे. उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहेत. हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार? इतक्या घाईघाईनं हे काही करायची गरज नव्हती. हे माझं मत मी तुम्हाला सांगतोय. विरोधी पक्षाची दोन प्रमुख मागण्या केल्या होत्या. पहिली मागणी म्हणजे अधिवेशन घ्यावं, काश्मीर प्रश्न आणि ऑपरेशन सिंदूरबाबत अधिवेशन घ्यावं आणि चर्चा करावी. तुम्ही त्यावर कोणती चर्चा करायला किंवा चर्चा घडवायला तयार नाहीये. दुसरी मागणी, ट्रम्प यांच्यासोबत अशी काय चर्चा झाली हे सांगावं, त्याची माहिती द्यायला तयार नाही. हे सगळं कुणी ठरवलं? किरेन रिजिजू यांनी, संसदीय कार्यमंत्र्यांनी त्यांच्या गोतावळ्यातील नावं काढलेली दिसत आहेत, असा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. सरकारी खर्चानं हे वराड पाठवायची तशी गरज नव्हती, तर आम्हाला विचारलं होतं का शिवसेनेला पाठवताना? त्या तृणमूल काँग्रेस, समाजवादी पार्टी, आरजेडी दिसत नाही, मग सर्वपक्षीय शिष्टमंडळ जात आहे हे कोणत्या आधारावर सांगत आहात? शिवसेनेचे लोकसभेत नऊ सदस्य आहेत. शरद पवार गट आणि एकनाथ शिंदे गटापेक्षा आमचा एक सदस्य जास्त आहे. लोकसभेतील आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी आम्हाला देखील मिळायला पाहिजे. आमचं देखील सदस्य जास्त आहेत, याचा अर्थ ते इथं देखील राजकारण करत आहेत. सरकारी खर्चानं हे वराड पाठवायची तशी गरज नव्हती. हे वराड निघालं आहे युरोपला, आफ्रिकेला, पण ते जाऊन काय करणार आहेत? परदेशात आपले हाय कमिशन आहे, ते काम करत आहेत, मग काय गरज आहे? जगात हे प्रश्न घेऊन जात आहेत, याचा अर्थ पंतप्रधान कमजोर आहेत.
पंतप्रधान दोनशे देश फिरले तर एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून त्यांच्यावरती ही नौटंकी करण्याची वेळ आली आहे, असंही राऊत यांनी म्हटलंय. इंडिया ब्लॉकचे सदस्य चालले आहेत, त्यांनी या वराडावर बहिष्कार टाकला पाहिजे, असंही ते पुढे म्हणाले. ट्रम्प यांना मध्यस्थी करायची गरज का भासली? तुम्ही सरकारच्या सापळ्यामध्ये सापडत आहात. सरकारनं जे गुन्हे आणि पाप केले त्यांची वकिली करायला ते चाललेत. दहशतवाद्यांचा बिमोड करण्याची क्षमता तयार झालेली असताना ट्रम्प यांनी एकतर्फी शस्त्रसंधी जाहीर करून पाकच्या दहशतवाद्याला मोकाट सोडलं, हे तुम्ही जाऊन सांगणार आहात का? ट्रम्प यांना मध्यस्थी करण्याची गरज का भासली? हा प्रश्न तुम्ही वॉशिंग्टनला जाऊन विचारणार असाल तर जा, असंही यापुढे संजय राऊतांनी म्हटलंय. प्रतिनिधी सूरज पारवे.